जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. महत्वाची बातमी देशाच्या राजकारणातून. सध्या शिंदे गटात मोठी खळबळ, तर खासदार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत. मित्रांनो, सविस्तर अपडेट बघूया. शिवसेनेत जबरदस्त प्रवेश. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती पुन्हा एकदा नाट्यमय घडामोडींना वेग आलेला आहे. शिंदे गटामध्ये अंतर्गत नाराजी उसळल्याची चिन्ह स्पष्टपणे दिसू लागली असून या गटातील काही खासदार उद्धव ठाकरे यांच्या प्रत्यक्ष संपर्कात आल्याची सगळ्यात मोठी धक्कादायक खबर समोर येते. कोणकोणते खासदार आणि कोणकोणते आमदार आहेत मित्रांनो, त्याची सविस्तरपणे बातमी बघूया. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या अगोदर उद्धव ठाकरे यांनी घेतला सगळ्यात मोठा निर्णय, तर भारतीय जनता पार्टी देखील उद्धव ठाकरेंना सोबत घेण्यास अतिशय आग्रही. भाजपचे बडे नेते उद्धव ठाकरेंच्या संपर्कात, नेमकी काय आहे महत्वाची अपडेट? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अगोदर अत्यंत संवेदनशील आणि महत्वाची मानली जाणारी महानगरपालिकेची निवडणूक अनेक वर्ष पेंडिंग होती आणि ती आता निवडणूक होते. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना धोका दिल्याच्या नंतर काही नगरसेवकांची, काही आमदारांची, काही खासदारांची पहिली ही निवडणूक. मात्र खासदारांनी आता पुन्हा मातोश्रीकडे वळण्याचा विचार सुरू केल्याने राज्याच्या राजकारणामध्ये शिंदेगटात प्रचंड धाकधूक वाढली असून अस्वस्थपणा देखील वाढलाय. एकनाथ शिंदे गटाच्या स्थापनेनंतर जवळपास तीन वर्षांनी गटातील जुन्या शिवसैनिकांमध्ये नाराजी पुन्हा डोके वर काढत आहे. सुरुवातीला सत्तेची गोडी, मंत्रालये, विकास कामांसाठी निधी यामुळे शिंदेगटातील खासदार, आमदार समाधानी होते. परंतु अलीकडील काही वर्षामध्ये त्यांच्या मतदारसंघात वाढलेली नाराजी, त्यांना न मिळालेला निधी, दोन वर्षांपासून एक रुपयाचा निधी न येणे, मतदारसंघामध्ये भाजपा होत असलेली आक्रमकता, उद्धव ठाकरे यांच्या वाढती लोकप्रियतेबद्दल शिंदेगटातील अनेकांना भवितव्याबाबत शंका, चिंता, त्यानंतर उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची झालेली युती महत्वाचं कारण आता समोर येत आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या होण झालेल्या युतीमुळे मुंबई महानगरपालिका जर जिंकली तर दोन हजार एकोणतीस साली होणाऱ्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका देखील ठाकरे बंधू जिंकणार या दुमत नाही, असा अंदाज आमदारांना आलाय. आणि आमदार भारतीय जनता पार्टी सध्या सगळ्याच आमदारांना आपल्या पक्षात घेण्यासाठी आतुर असून त्यांच्या चौकशा, त्यांच्यावरती कारवाया करण्यास सुरुवात केली आहे. या सगळ्या घडामोडीच्या नंतर उद्धव ठाकरेच बरे होते असे म्हणणारे आमदार आता समोर येऊ लागले आहेत. भाजप, विशेषतः भाजपसोबतची मैत्री हा दीर्घकालीन पर्याय नाही असं शिंदे सेनेला आता वाटू लागलंय. तर तात्पुरता समन्वय आहे असे काही खासदार आणि आमदार आतून व्यक्त करू लागले व्यक्त होऊ लागले आहेत.
शिवसेनेच्या मूळ आमदारांमध्ये शिंदे गटाविषयी असलेली असंतोषाची भावना अनेक खासदारांच्या मनात चिंता निर्माण करणारी ठरते आहे. आम्ही चुकीचा निर्णय घेतला असं काही आमदारांना वाटतंय. नुकत्याच झालेल्या एका अनौपचारिक बैठकीमध्ये शिंदे गटाच्या खासदारांनी उघडपणे आपलं स्पष्ट मत व्यक्त केलंय. काही खासदारांना भाजपमध्ये जावंसं वाटतंय तर काही खासदारांना ठाकरेंचं व्यक्तिमत्व खुणावतंय, ठाकरेंची शिवसेना खुणावते आहे. दोन हजार बावीस मध्ये घाईघाईत निर्णय घेतला, जनता आम्हाला शिवसेनेचे नाही तर भाजपचे उमेदवार मानते, आमची स्वतंत्र ओळख संपून गेल्याचा देखील काही आमदारांनी इथे खुलासा केल्याची महत्वाची कबुली दिली. ही कबुली राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्वाची मानली जात होती. अनेक शिवसैनिक त्यांच्या मतदारसंघामध्ये तोंड देत असलेल्या विरोधामुळे त्रस्त झाले आहेत. खऱ्या शिवसेनेसोबत जाण्याची त्यांची इच्छा आता स्पष्टपणे आकार घेत आहे असे शिवसेना पक्षातील नेते सांगू लागले आहेत. मातोश्री आणि शिवसेना भवन येथे अलीकडील काही दिवसामध्ये काही गुप्त बैठकांचे वेळोवेळी आयोजन झाल्याची माहिती समोर आली आहे. या बैठकीमध्ये दोन ते दोन ते सहा खासदारांनी उपस्थित राहिल्याचं देखील म्हटलं जात आहे. उद्धव ठाकरे यांनी या संभाव्य प्रवेशासाठी हिरवा कंदील दिल्याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाली आहे. उद्धव ठाकरे यांनीच नेहमीच शिवसैनिक कधीच परका होत नाही असे सांगून बंडखोरांसाठी दार अर्धे उघडे ठेवले होते. मात्र कोणतीही परतफेड विचारसरणीच्या निष्ठेवर होईल अशी स्पष्ट भूमिका उद्धव ठाकरेंनी त्यावेळी मांडलेली होती. शिवसेनेचे नाव घेत शिंदेगटाने स्वतंत्र ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला असला तरी सध्या भाजपची छाया मोठी झाल्याने हा गट एक पूरक पक्षासारखा दिसू लागलाय. अनेक खासदारांना ही गोष्ट मतदारसंघातील प्रचारामध्ये अडथळा ठरत आहे. भाजपचे स्थानिक नेते वाढत असल्याने शिंदे गटातील खासदार आमदारांएवढे ते नेते बनू लागले आहेत आणि यंदा यांना निकाल वेगवेगळे लागू लागलेत. या सगळ्या घडामोडींमुळे शिंदे गटातील आमदार खासदारांची चलबिचल आता प्रचंड वाढली. आम्ही शिवसेनेतून आलो, मतदारांना तेच हवेत, भाजपसोबतचे नेते नाते आम्हाला फायदेशीर नाही असं देखील त्यांना वाटू लागलंय. ही भावना प्रामाणिकपणे व्यक्त करणारे अनेक खासदार आता उद्धव ठाकरेंसोबत नव्याने उभारी घेण्यास इच्छुक असल्याची माहिती समोर येत आहे. मग ते खासदार आणि आमदार कोण हे देखील आता आपण समजावून घेऊया. कोल्हापूरपासून मुंबईपर्यंत, मराठवाड्यापासून विदर्भापर्यंत उद्धव ठाकरे यांची प्रतिमा गेल्या वर्षभरामध्ये प्रचंड मजबूत झाल्याचं चित्र आता निर्माण झालंय. एखाद्या पक्षाच्या आधारावरती नव्हे तर विचारसरणीच्या दृष्टीवरती आम्ही आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे जाऊ इच्छितो असं काही आमदारांचं म्हणणं आहे.
शिंदेगटाच्या काही मंत्र्यांनी या बातम्यांना वास्तवात काहीच नाही असे म्हटले असले तरी गटात वाढत असलेली अस्वस्थता लपवता येईल असे दिसत नाही. शिवसेनेत परत जाण्याचा मार्ग नाही, त्यांना जायचे त्यांनी स्पष्टपणे निर्णय घ्यावा असं त्यांनी देखील त्यांना म्हटलं जात आहे. शिंदेगटातील खासदारांचे घरी परतणे म्हणजे गटाच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण होईल. यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद प्रचंड वाढलेली जाणवेल. भाजप आणि शिंदेगटाच्या नात्यात ताण वाढू शकतो. महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी समीकरणामध्ये भाजपला स्वबळावरती सत्ता मिळवणं अवघड जाऊ शकतंय. शिवसेनेचा पारंपरिक मतदार अत्यंत भावनिक असतो, विश्वासाला महत्त्व देतो. बंडामुळे चाललेल्या फटक्याचा अनुभव अनेक खासदारांना गेल्या दोन वर्षामध्ये आलाय. यामुळे राजकीय परिस्थिती जरी सोपी असली तरी पुन्हा भाजपसोबत जाणं अवघड होईल. मित्रांनो, या सगळ्या घडामोडींचा सारासार विचार करता मुंबई महानगरपालिकेच्या अगोदरच देशाच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठा राजकीय भूकंप होईल. भाजपकडे तीन ते चार खासदार, उद्धव ठाकरेंकडे एक दोन खासदार, अशा प्रकारे शिंदेगट संपूर्णपणे रिकामा होतोय काय अशी चर्चा आहे. एका बड्या नेत्यांसह आमदारांसह भाजपा शिंदेगट फोडण्याच्या आतुरतेत आहे आणि तो नेता देखील भाजपच्या गळाला लागल्याची सगळ्यात मोठी धक्कादायक बाब समोर येते आहे. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राचं राजकारण हादरवून टाकणारे आहेत. तेव्हा जेव्हा हा प्रवेश होईल तेव्हाच हे सगळं राजकारण समजेल. पण मित्रांनो, सध्या तरी शिंदे गटात मोठी प्रचंड अस्वस्थता आहे हे दिसून येत आहे. धन्यवाद.